नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आत्ताची मोठी braking news, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 2 वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये 2 वर्षांनी वाढ होऊ शकते. याबाबतची सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे पाहूयात. निवृत्तीचे वय सद्यस्थितीमध्ये राज्यातील गट ड संवर्ग वगळता उर्वरित गट अ, ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्ष इतके आहे, तर गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष इतके आहे. निवृत्ती वयात 2 वर्षाची वाढ करण्याची मागणी. सेवानिवृत्तीच्या वयात 2 वर्षे वाढ करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून बऱ्याच वर्षापासून होत आहे. सदर 2 वर्ष वाढ केल्याच्या नंतर राज्य कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षापासून 60 वर्ष इतके होणार आहे. निवृत्तीचे वय वाढविण्याची आवश्यकता. सध्या शासन सेवेत नोकरीसाठी किमान 30 वर्ष लागून जात आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना कमी सेवा मिळते, तसेच पदोन्नतीच्या संधी 1-2 वर्षामुळे हुकली जाते. यामुळे कर्मचाऱ्याच्या वतीने निवृत्तीचे वय वाढविणे आवश्यक आहे. तर सेवानिवृत्तीचे वय वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा फायदा हा प्रशासकीय कामात तत्परता येऊ शकेल. तसेच रिक्त पदाचा अतिरिक्त बोजा इतर कर्मचाऱ्यांवर येणार नाही. प्रशासकीय हालचाली. सेवानिवृत्तीचे वय वाढबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत विधेयक तयार करण्यात आलेले होते व ते मंजुरीसाठी अधिवेशनात देखील मांडण्यात येणार होते. सदर निवृत्तीचे वय वाढ करिता काही विधानसभा सदस्य व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनांकडून विरोध केल्याने सदर विधेयक प्रलंबित ठेवण्यात आलेला आहे. परंतु तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या शब्दानुसार कर्मचाऱ्याच्या निवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबत सरकार सकारात्मक असल्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. धन्यवाद.